नमस्कार नमस्कार मित्र, आज आपल्याला असा एक छोटासा व्हिडिओ बनवायचा आहे की जेणेकरून आपण व्यसनमुक्तीतून कसं मार्ग काढाल. आणि झालं आता आजकाल एक नवीन नवीन जे आपले नवीन थळ आहे यांना बरेचसे व्यसन जडलेलं आहे आणि त्या व्यसनासाठी आपण एक छोटंसं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे की जेणेकरून येणाऱ्या पिढीला व्यसनापासून कसं दूर करता येईल यांच्यासाठी आपण एक छोटं शिबिर तयार करण्याचं नियोजन केलं आहे की जेणेकरून आपण या शिबिरामध्ये सहकार्य करावं आणि जेणे आपण गावोगाव जाऊन व्यसनमुक्तीच्या एखाद्या केंद्रावर आपण एखादं शिबिर ठेवून आणि लोकांपर्यंत कसं पोहोचायचं हे माझं उद्दिष्ट आहे. आणि त्यासाठी आपण जर नवीन असाल तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि मित्र, परत आपल्याला सिगारेट, दारू, गांजा बरेचसे अनेक हे व्यसनं जडलेले आहे. परत आपल्याला पैसे देऊन व्यसन घ्यायचं, परत पैशाने डॉक्टरकडे जायचं, परत आपल्याला पैशाचा अडचण. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल त्यासाठी आपल्याला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन मिळू शकतं आहे. आणि हो मित्र, परत आपल्याला ज्या पूर्वजांनी इतिहास रचला आहे आणि महाराजे राजे होऊन गेले त्यांचे पण आपल्याला थोडा थोडा 10-10 मिनिटाचा भाग आपण आपल्या चॅनलवर घेणार आहे, ज्यांनी जनतेसाठी काय केलं आहे आणि काय नाही केलं आहे आपल्याला ह्या समोरच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण त्यासाठी आपण नियोजन करून आपल्याला व्यसनमुक्ती कशी करायची यासाठी आपण थोडंसं माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि परत आपण एक करायचं आहे की ज्या मित्रांची व्यसनं सुटत नाही, असं काही त्यांना सोडा असं जाणवत नाही, त्यासाठी जर आपल्याला काही पर्याय हवा असेल तर तुम्ही मला माझे संपर्क बी साधू शकता. आपण त्याच्यासाठी थोडी मदत करू आणि त्याला ह्या मार्गातून बाहेर पडू. नमस्कार.